नमस्कार शेतकरी मित्रांनो, Utkrishi यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचा मित्र सिद्धार्थ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण राहुरीच्या Bramhani गावामधील GreenUp farmer producer company इथं भेट द्यायला आलेलो आहोत. मित्रांनो, अनेक फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा मोठे आणि छोटे शेतकरी यांचा प्रश्न असतो की शेतीमालाला भाव मिळत नाही, मग त्या शेतीमालावर काय पर्यायी व्यवसाय किंवा एक प्रक्रिया करता येईल याबद्दलच आपण माहिती घेण्यासाठी या कंपनीत भेट दिलेली आहे. इथे आपल्याला dehydration युनिटबद्दल माहिती घ्यायची आहे. तर या dehydration युनिटच्या हेड असणाऱ्या मॅडम आज आपल्याला त्याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. नमस्कार मॅडम, तुमचा थोडक्यात परिचय सांगाल?
नमस्कार. हां, अ, माझं नाव अ, कविता रमेश हापसे.
हां,
अ, मी ग्रीनअप फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये डिहायड्रेशनचं युनिट युनिटची म्हणजे हेड आहे.
हेड आता, हां ठीक आहे. तर या युनिटमध्ये तुमचं नेमकं काय कार्य कार्य चालतं?
अ, याच्यामध्ये आपण अ, थोडक्यात डिहायड्रेशन म्हणजे भाजीपाला डिहायड्रेशन.
हां, म्हणजे थोडक्यात भाजीपाल्यामध्ये जे काय तुमचं साठवण्यासाठी जे काय कॅपेबिलिटी नाही आहे ती तुम्ही तयार करता किंवा ते शेल्फ लाईफ वाढवताय, बरोबर.
हो. हो.
त्यानंतर मला सांगा, तुम्ही कोणत्या कोणत्या, आता इथं बरेच प्रोडक्ट दिसतात तुमचे, भेंडी, मिरची, मुळा, पालक हे बरेच काय दिसतात. तर तुम्ही म्हणजे असं कोणत्या कोणत्या पालेभाज्यांचं किंवा जे काय प्रोडक्ट आहे त्यांचं डिहायड्रेशन करता?
हो. अ, सगळं सर्वप्रथम म्हणजे कांदा, मुख्य कांदा.
हम्म.
कांद्यावरच ह्या वर्षी आपण म्हणजे ह्या वर्षीच युनिट सुरू केलंय आणि कांद्यावरच जास्त फोकस केलं की ह्या हा जो भाजीपाला आहे हा सगळा आपण ट्रायल बेसवर म्हणजे सक्सेस होतोय का नाही ह्या बेसवर आम्ही बनवलं.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही सुरुवातीच्या वर्षीला प्रत्येक भाजीपाल्याचं थोडंसं सॅम्पल करून बघितले आणि तुमच्या लक्षात आलं की कांद्याला जास्त मागणी आहे किंवा कांदा जर आपण डिहायड्रेट केला तर त्याला जास्त पुढं मागणी असल्यामुळे आपल्या त्यातून जास्त फायदा होऊ शकतो.
हो, सगळ्याचा प्रो करून बघितला. हो, फायदा होतो. कारण कसं म्हणजे समजा आता अ, कांदा स्वस्त आहे सध्या, आज कांदा महाग आहे, पण ज्यावेळेस कांदा काढतो आपण त्यावेळेस नसतो महाग.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावेळेस तो अ, म्हणजे कांदा चांगला कांदा असतो जास्तीत जास्त दहा रुपये किलो आणि तीन नंबरचा कांदा असतो एक दोन रुपये किलो, पाच रुपये किलो.
हम्म. हां बरोबर,
आणि तो शेतकरी काय करतो, कांदा तो फेकूनच देतो तो कांदा.
फेकून देतो.
आणि मार्केटला गेला तरी तो एक रुपया ह्या भावात जातो.
हम्म.
शेतकऱ्याला तो काय परवडत नाही न्यायला.
हम्म.
मग तो आपण इथं त्याच्यावर प्रोसेसिंग करून त्याचा अं, म्हणजे सुकून म्हणजे डिहायड्रेशन करून पूर्ण त्यातलं मॉइश्चर वगैरे काढून अं, पूर्ण सुकवलेला माल तयार करतो.
हं. हं. हं.
मग तो माल मसाल्यांसाठी, अं, मॅगीच्या याच्यासाठी, मॅगी मसाला, मसाल्यांच्या कंपन्यांसाठी जातो.
अच्छा, तुम्ही आत्ता सांगितलं की कांदा तुम्ही प्रामुख्याने घेताय, तर त्याचं कारण असं आहे की कांद्याच्या भावातले जे काही चढउतार आहेत ते तुम्हाला मॅच करायचे आहेत.
हो. हो. हो.
तर मग त्यासाठी दुसरे काही पर्याय तुम्हाला सुचले नाही का, की फक्त डिहायड्रेशन तुम्ही का सुरू केलं कांद्यातलं, म्हणजे तुम्हाला असं का वाटलं की डिहायड्रेशन हे चांगला किंवा योग्य मुद्दा आहे?
मग डिहायड्रेशन म्हणजे मग आपण कधी पण वापरू शकतो ना. समजा सुकवलेला कांदा घरामध्ये स्टोअर करून ठेवला किंवा आपल्याला स्टोअर केला तर कधी पण आपण वापरू शकतो ना. मुख्यतः बिर्याणीसाठी, याच्यासाठी, सगळ्या याच्यासाठी वापरू शकतो आपण, भाजीसाठी असं.
हां हां ठीक आहे.
म्हणजे ज्यावेळेस कांदा खूप महाग असेल, ज्यावेळेस आज कांद्याची परिस्थिती पाहिली तर तीस रुपये किलो आहे, तीस चाळीस रुपये किलो आहे.
हां.
म्हणजे आता आपण वापरू शकतो ना. समजा तोच जर आपण हा असा डिहायड्रेशन करून ठेवलेला असेल तर आपण वापरू शकतो ना आता म्हणजे
हां. म्हणजे थोडक्यात एक ग्राहकांना पण फायद्याचा सौदा होऊ शकतो आणि ज्यांना विकायचा आहे कमी भावात असताना सुद्धा एक चांगला नफा किंवा चांगली किंमत त्या कांद्यापासून मिळवण्याची नामी किंवा संधी आपण त्याला म्हणू शकतो.
हो. हो. हो.
ठीक आहे. त्यानंतर तुम्ही बाकीचे पण बरेच गोष्टी दाखवल्यात की अद्रक आहे, कांदा आहे, भेंडी आहे, तर मग त्यांचा कुठं कुठं उपयोग होतो?
हो. त्यांचा पण भाजीसाठी आता इन्स्टंट समजा सीट आता समजा मेथीची कोथिंबीर आहे, आज कोथिंबीर महाग आहे, खूप महाग आहे.
हम्म.
आता ही सुकून ठेवलेली, हिचा वास वगैरे सगळं तसंच आहे, यात काय प्रिझर्वेटिव्ह आपण काही ऍड केलेलं नाहीये.
हम्म.
ही आहे तशीच नॅचरल आहे, म्हणजे सुकवलेली आहे तशीच, म्हणजे जशी हरभऱ्याची भाजी सुकून ठेवतो आपण आणि वर्षभर वापरतो तशी ही कोथिंबीर आपण भाजीसाठी वापरू शकतो.
ठीक आहे.
टोमॅटो टोमॅटो सुद्धा वापरू शकतो ना आपण. हा हा याचा याचा हे सुकवलेला भाजीपाला हा एक पाच दहा मिनिटं गरम पाण्यात उकळाला किंवा मग भिजू घातला तर पूर्ववत होतो तो.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण रेडी टू इन्स्टंट वापरू शकतो त्याला.
अच्छा, हम्म. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आपण जो काही ताजा भाजीपाला वापरतो तो आणि हा सुकवलेला किंवा डिहायड्रेट केलेला भाजीपाला याच्यात काहीच बदल नाहीये, फक्त वापरण्यापूर्वी त्याला एक पाण्यात दहा मिनिटं उकळायचे.
नाही, हा उकळून किंवा मग भिजवून, काही तुम्हाला जसं हे असेल तसं.
ठीक आहे. आता आपण इथे भेंडी बघतोय, तर ह्या भेंडीची प्रोसेस कशी आहे?
हो.
म्हणजे तुम्ही भेंडी तुमच्याकडे आली, त्यानंतर ह्या त्याचं डिहायड्रेशन झालं किंवा ते हवा बंद करण्यापर्यंतची काही एक स्टेप प्रोसेस आहे?
हो. हा, भेंडी सुरुवातीला कट केली, कटर मशीन, ही भेंडी कटरमध्ये कट केलेली आहे आम्ही.
हम्म. हम्म.
ही कट केली, ही कट केल्यानंतर फॅन ड्रायरवर सुकवली, ऐंशी टक्के ती फॅन ड्रायरवर सुकवली आम्ही.
हम्म.
म्हणजे त्यातला पूर्ण ऐंशी टक्के मॉइश्चर हवेवर, म्हणजे पूर्ण खालून एक्झॉट फॅन असतो तर फॅनवर निघून आलो त्याचं.
हम्म.
आणि मग ते सोलारला आम्ही हे केली.
हम्म.
सोलारला केल्यानंतर त्याचं डायरेक्ट जर उन्हात ठेवली तर याचा रंग आणि म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही पण याच्यात हे होतं, त्याच्यात घट होती थोडक्यात.
हम्म. घ घट होते थोडक्यात.
तर त्यात मग आपण सोलारला हे केल्यामुळे त्याचा रंग आणि त्यातले जे कंटेंट्स असतात ते आहे तसेच राहिले त्याच्यामुळे.
हम्म. म्हणजे प्रत्येक भाजीपाल्यानुसार एक तुम्हाला वेगळी प्रोसेस फॉलो करावी लागणार आहे, जेणेकरून जे की ताजा भाजीपाला आणि तुम्ही डिहायड्रेट केलेला भाजीपाला याच्यात काहीही बदल होता कामा नये.
हो. हो.
त्यानंतर बाकीचे जे काही असं तुम्ही दाखवलं इकडं मुळा आहे, मुळाचं कसं करता मग?
मुळ्याचं पण सेम तसंच, ऐंशी टक्के मॉइश्चर त्याचं फॅन ड्रायरवरच घ्यायचं आणि नंतर सोलारवर सुकवायचं. पण मग आता याच्यामध्ये वेगवेगळ्या भाजीला काही ज्याच्यामध्ये मॉइश्चर जास्त आहे त्याला वेळ लागतो सुकवायला, आणि ज्याच्यामध्ये मॉइश्चर कमी आहे ते पटकन सुकतं असं.
हम्म. आता आपण इथं बऱ्याच भाजीपाला बघितला, तर असं यातला कोणता भाजीपाला आहे का ज्याला एक काहीतरी वेगळी प्रोसेस आहे?
हो.
आता प्रत्येक भाजीपाल्याची एक तुम्ही स्टँडर्ड प्रोसेस सांगितली, तर त्या स्टँडर्ड प्रोसेसपेक्षा काहीतरी एक त्याला वेगळं किंवा एक काहीतरी वेगळं प्रोसेस करावं लागते, असं कोणता भाजीपाला आहे का?
हो. बटाटा. बटाट्याला बटाट्याला बॉईल करून घ्यावं लागतं.
बटाट्यामध्ये काय वेगळं करता?
जर असाच बटाटा कट केला आणि सुकवायला टाकला तर तो काळा पडतो.
हम्म. काळा पडतो म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो त्याची क्वालिटी घटते.
हो. हो.
तर मग आधी बॉईल करायचा की आधी कट करून मग बॉईल करायचा?
कट, त्याचे स्लाइस करून मग तो बॉईल करायचा.
बॉईल करायचा आणि नंतर आपल्या रेग्युलर प्रोसेसने सुकवायचा.
हो. हो, मग सुकवायचं.
हे सगळं करण्यामागं आपला एक मुख्य उद्देश पाहिजे की आपल्याला त्याच्यातून काहीतरी एक नफा भेटला पाहिजे.
हो.
तर मग हे सगळं तुम्ही जे काही युनिट चालवता त्याच्यातून तुम्हाला चांगला नफा भेटतो का?
हां. हो, भेटतो ना.
जेव्हा समजा तुम्ही सांगितलं की कांद्याला बाजारभाव नसताना आपण भाजीपाल्या किंवा विविध भाजीपाला असो किंवा तुमचा कांदा असो, आपण कांद्याचं उदाहरण घेऊ.
हो.
कांद्याचं तुम्ही ज्यावेळेस कमी भावात कांदा उपलब्ध आहे तेव्हा तेव्हा तुम्ही त्याचं डिहायड्रेशन करता आणि ज्यावेळेस जास्त भाव होणार आहे त्यावेळेस ते सप्लाय करता.
हो. हो. हो.
तर मग तुमचा असं काय अंदाज आहे की किती टक्क्यांनी त्या भावामध्ये वाढ होती?
जवळजवळ दहा टक्क्यांनी मार्जिन मिळतं आम्हाला त्याच्यामध्ये.
त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रोडक्शन युनिटमध्ये आपलं थोडंसं काहीतरी नुकसान किंवा माल सुद्धा वाया जाणार आहे किंवा मालाची क्वालिटी एकदम खराब होणार आहे, तर ती प्रतवारी तुम्ही कशी करता?
हो. त्याचे ग्रेड असतात समजा मालामध्ये, समजा एखाद्या दिवशी ऊन नाही होतं ना असं अचानक ऊन कमी आहे, तर मग माल माल काळा पडला तो माल बाजूला ठेवतो. तसंच आपण सांगतो पण समोरचा माल, मग त्याचं ग्रेड वाईज आम्हाला त्याची प्रतवारी होते. समजा ए ग्रेडचा माल, ए ग्रेडचा माल एक नंबर माल असतो, बी ग्रेड, सी ग्रेड असं तीन ग्रेडमध्ये माल फरक होतो.
आणि मग त्याच्यातून थोडासा काहीतरी जे वाचल तो थोडासा आपला वेस्टेज जातो.
हो. हो.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही खूप अमूल्य माहिती दिली त्याबद्दल तुमचे आणि ग्रीनअप परिवाराचे सुद्धा अगदी हार्दिक आभार. मित्रांनो, आपल्याला मॅडमनी एक अतिशय मोलाची माहिती दिली आणि एक नवीन व्यवसायाची दिशा किंवा कल्पना दिलेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओला एक लाईक झाला पाहिजे आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब झालं पाहिजे. धन्यवाद.